महाराष्ट्र शासनाच्या रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाची सभा 30 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता अजिंठा विश्रामगृहात मंडळाचे अध्यक्ष अभिनेते विजय गोखले यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. राज्यात अथवा देशात मराठी भाषेतून रंगभूमीवर सादर होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांची संहिता वाचन करून त्याचे परीक्षण करून त्याला परवानगी देण्याचे काम हे मंडळ करते. रंगभूमी आणि सांस्कृतिक कामात योगदान दिलेल्या दिग्गजांची निवड या समितीवर केली जाते. या बैठकीला शासनाचे प्रतिनिधी म्हणून या मंडळाचे अधीक्षक दिलीप वाघमारे यांच्यासह मंडळाचे सदस्य मकरंद पाध्ये मुंबई, श्रीमती सुजाता मराठे ठाणे, अशोक हंडोरे कल्याण, संजय भाकरे नागपूर, सागर लोधी पुणे, विजय कुलकर्णी पुणे, प्रकाश कुलकर्णी पुणे, विश्वास पांगारकर पुणे, जुगल किशोर ओझा कराड, मुकुंद पटवर्धन सांगली, गुरुनाथ वठारे सोलापूर, विवेक गरुड नाशिक, PD Kulkarni Ahilyanagar, Vinod Dhage Jalgaon, Vishwanath Nile Jalgaon, Jayant Shevtekar Aurangabad, Ramesh Thorat Akola, Sudhakar Gite Akola, Ravindra Nandane Washim आदी उपस्थित होते.
रंगकर्मी व लोक कलावंतांच्या वतीने आपण जळगावात आलेला आहात, सर काय सांगा, पहिली प्रतिक्रिया काय?
अतिशय आनंद झाला. बालरंगकर्मी, लोककला कलाकार त्यांचा उत्साह, आनंद बघून एक काय उल्हासित, प्रसन्न, जोशपूर्ण असं वातावरण अनुभवायला मिळालं. आमची सभाही चांगली झाली इकडे. त्यानंतर काही वृत्तपत्रांच्या गाठीभेटीही आमच्या चांगल्या झाल्या. मुख्य म्हणजे मला आता ही जी रंगकर्मींबरोबरची जी चर्चा आहे ती मला थोडीशी भावणारी अशासाठी वाटली की खूप प्रश्न बऱ्याच वेळेला असे विचारले जातात ज्याचा परिनिरीक्षण मंडळाशी संबंध नसतो. आज मोजके आणि नेमके प्रश्न विचारले गेले की तात्पुरतं प्रमाणपत्र म्हणजे काय, त्याचे एक्झॅक्टली प्रोसिजर म्हणजे काय, त्याच्यात अमेंडमेंट्स केल्या गेल्या की नाहीत, काय बदल झाले आहेत, नंतर खरोखर वाचताना काय तुम्हाला डिफिकल्टी देतात, स्क्रिप्टचा दर्जा काय असतो, म्हणजे त्यांनी काय म्हणतात परिनिरीक्षण मंडळाच्या सुखदुःखाचा देखील विचार केलेली अशी मंडळी प्रश्न विचारताना होती. त्यांना काय होतं, सो अतिशय रंगभूमीशी निगडित असे संपूर्ण प्रश्न विचारले गेल्यामुळेच हे थोडक्यात परंतु अर्थपूर्ण आणि माहितीपूर्ण अशी चर्चा पार पडली असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि तुमचे ढगे वगैरे, विनोद ढगे वगैरे यांनी अतिशय सुंदर आयोजन केलेलं होतं. काय सब माहोल अच्छा है तो सब अच्छा है, ऐसा ही होता है ना. तशी मजा आली, खूप आनंद झाला. प्रगती होऊन दे. ऐकलेलं होतं की जळगावमध्ये रंगकर्मी पुष्कळ आहेत, त्यामुळे आग्रहाने त्यांनी जरी एका क्वचित एका दुसऱ्या ठिकाणी आमची चर्चा झालेली नव्हती रंगकर्मीशी, पण इकडे मला आवर्जून सांगण्यात आलं की आमच्याकडे बरेच आहेत रंगकर्मी आणि ते दर्जेदार रंगकर्मी आहेत, त्यांचे प्रश्नही चांगले असतील याची शाश्वती, याची खात्री देण्यात आली होती. आणि काय म्हणतात ते मला प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. So Hariom and best of luck to Jalgaonkars. जळगावमध्ये असूनही तुम्ही खूप तुमची प्रगती व्हावी आणि नामवंत, कीर्तिवंत, गुणवंत व्हावं एवढी सदिच्छा माझ्याकडनं.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.